खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
सांगली येथे संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळातर्फे लिडकॉम आपल्या दारी कार्यशाळा आणि मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाभरातून चर्मकार समाजातील पदाधिकारी व कार्यकर्ते या मेळाव्यास उपस्थित होते. मात्र जिल्ह्यातील कोणीही जबाबदार लोकप्रतिनिधी अथवा वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित नव्हते. या विभागाशी संबंधित मागण्या, समस्या, सूचना आम्ही कोणासमोर मांडायच्या, असा प्रश्न उपस्थित करून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे मिरज तालुक्यातील नेते महादेव दबडे यांच्यासह चर्मकार समाजातील पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक झाले. उपस्थित अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलेच धारेवर धरले. जबाबदार लोकप्रतिनिधी, अधिकारीच उपस्थित नसतील तर ही कार्यशाळा आणि मेळावा कशासाठी आयोजित केलाय, असा प्रश्न उपस्थित केला. ही कार्यशाळा रद्द करण्याची मागणी केली. कार्यशाळेत जबाबदार लोकप्रतिनिधी आणि अधिकारी अनुपस्थित राहिल्याने महादेव दबडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका मांडली. यामुळे कार्यशाळेत चांगलाच गदारोळ झालाय. Sunil Patil, seven star news, Miraj.